नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. मावळ लोकसभा मतदारसंघाचं काल मतदान झालं. मतदानाची टक्केवारी कमी झाल्यामुळं उमेदवारांमध्ये धाकधूक वाढू लागली आहे. तसंच कर्जत मतदारसंघात जोरदार पाऊस पडल्यानं त्याचा फटका उमेदवारांना बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. मात्र 4 जून नंतर कर्जत मतदारसंघात राजकीय वादळ येणार हे मात्र नक्की. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या माध्यमातून वादळ येण्याची शक्यता आहे. कारण असं, महायुतीच्या उमेदवाराला महायुतीच्या पक्षातील काही नेत्यांनी मदत केली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच महाविकास आघाडीच्या काही पक्षातील नेत्यांनी खासदार बारणे यांना मदत केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. तसंच महायुतीतील काही नेत्यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मदत केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच ठाकरे गटातील काही नेत्यांनी खासदार बारणे यांना राजकीय मैदानात उतरून मदत केली आहे. मात्र कर्जत मतदारसंघात मशालची हवा जोरात आली होती, त्यामुळं बारणे यांना फटका बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे 4 जून नंतर महायुतीतील अनेक नेते एकमेकांवर आरोप करताना आपल्याला दिसणार आहेत. तसंच ठाकरे गटातील अनेक नेते एकमेकांवर चिखलफेक आपल्याला करताना यापुढे दिसणार आहेत. त्यामुळे 4 जूनमध्ये कर्जतमध्ये वादळ येणार हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.